नमस्कार, मी Vanita Dhulgunde Markad Pusad. कवी, गझलकार, संगीतकार आदरणीय विजय वडवेराव सर यांनी आयोजित केलेल्या भिडेवाडा बोलला फेसबुक काव्यजागर अभियानात मी माझी स्वरचित रचना भिडेवाडा बोल बोलला हे काव्यपुष्प सादर करीत आहे. भिडेवाडा बोलला. संपला अंधार जेव्हा ज्योत तिने लाविली, संकटावर पाय ठेवून उभी तेव्हा राहिली. घाव परंपरेवर, घाव परंपरेवर असा तिने घातला. भिडेवाडा बोलला, भिडेवाडा बोलला. होती थोराची ती सून काय वर्णू तिचे गुण, होती थोराची ती सून काय वर्णू तिचे गुण. पाहून स्वप्न ज्योतिबांचे भरुनी आले तिचे मन. तिच्या मनाचा निर्धार, तिच्या मनाचा निर्धार माझ्या डोळ्यान पाहिला. भिडेवाडा बोलला, भिडेवाडा बोलला. जेव्हा निघे घरातून, जेव्हा निघे घरातून मणी धीर ती धरून. किती शिव्या शाप देती दगड मारी ती फेकून, किती शिव्या शाप देती दगड मारी ती फेकून. परिशिकविले तिने तुम्हा, परिशिकविले तिने तुम्हा. वास ठेवून शेणाचा तिच्या लुगड्याला, वास ठेवून शेणाचा तिने तिच्या लुगड्याला. भिडेवाडा बोलला, भिडेवाडा बोलला. हाल माय बापांचे इथल्या कणाकणाने पाहिले, हाल माय बापांचे इथल्या कणाकणाने पाहिले. फुलविना जीवन तुमचे काटे त्यांनी साहिले, फुलविना जीवन तुमचे काटे त्यांनी साहिले. त्यांच्या कष्टाचाच सुवास, त्यांच्या कष्टांचाच सुवास आहे तुमच्या जीवनाला. भिडेवाडा बोलला, भिडेवाडा बोलला. माईतात्यांची लेक माझ्या किती किती शिकली, माईतात्यांची लेक माझ्या किती किती शिकली. जाऊन मोठ्या हुद्द्यावर कशी दिमाखात बसली. अभिमानाने सांगतो मी रोज इथल्या माती दगडाला, अभिमानाने सांगतो मी रोज इथल्या माती दगडाला. भिडेवाडा बोलला, भिडेवाडा बोलला. माईतात्यांचे हे कष्ट असे वाया नाही जाणार, माईतात्यांचे हे कष्ट असे वाया नाही जाणार. तिच्या लेकी शिकून मोठ्या मोठ्या होणार, तिच्या लेकी शिकून मोठ्या मोठ्या होणार. पुढे पुढेच नेतील त्या, पुढे पुढेच नेतील त्या माईतात्यांच्या विचारांना. भिडेवाडा बोलला, भिडेवाडा बोलला. धन्यवाद.